नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सचिन चिंचले, मी डेंटिस्ट आहे आणि मी तुम्हाला आज मी माझ्याविषयी आणि माझ्या ज्या काही ट्रीटमेंट सर्व्हिसेस आहे याच्याविषयी मी काही माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी दंतरोपण शस्त्रक्रिया साधारणतः गेल्या अठरा वर्षापासून करत आहोत आणि आमचा जो सक्सेस रेशो याच्यामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट आम्ही चेक केलेला आहे. तर दंतरोपण एकदा केलं की ते शक्यतो फेल होत नाही असं आम्हाला लक्षात आलेलं आहे. तर आमचे जे सर्व्हिसेस आहे आता ती आमचे मुंबई, पुणे आणि नाशिक अशा वेगवेगळ्या ठिकाणी पन्नासपेक्षा जास्त क्लिनिक्समध्ये अवेलेबल आहे. आजकाल दंतरोपण शस्त्रक्रिया तुम्हाला सगळ्या बिन टाकायच्या केल्या तर छोटीशी भूल दिली जाते, पंधरा मिनिटामध्ये तुम्हाला दंतरोपण करून त्याच्यावरती दाती लगेच बसवला जातो. पूर्ण दाती बसवायचे असेल तर साधारण तीन ते पाच तासामध्ये तुम्हाला दंतरोपण करून त्याच्यावरती लगेच तुम्हाला दात फिक्स करून दिले जातात. हे सगळे शस्त्रक्रिया एकाच अपॉइंटमेंटमध्ये केले जाते आणि तुम्ही त्याचा आयुष्यभर तुम्ही आनंद घेऊ शकता. दंतरोपण जे आहे तर त्याचं बेनिफिट तुम्हाला माहितीच असेल की आजूबाजू दात आपण खराब न करता, डॅमेज न करता त्याच्यावरती आपण हाडामध्ये नवीन दात केला जातो. जो दंतरोपण जो आहे ज्याला कीड लागत नाही, ते खराब होत नाही, कुठे दुखतही नाही आणि तुम्हाला भविष्यातही भविष्य काही दात तुमचे पडून गेले आणखीन तर पूर्ण दुसरे आणखीन इम्प्लांट करून त्याच्यावरती पूर्ण दात फिक्स करण्याचा तुमचं उपचार केले जातात. तर आपण आता जो खर्च केलेला असतो त्याचा नक्कीच तुम्हाला भविष्यामध्ये फायदा होतो. दंतरोपणाचा सगळ्यात मोठा फायदा असा असतो की त्यामध्ये तुम्हाला हाडाची जाडी आणि उंची मेंटेन राहते. तुमचं जे दिसणं आहे, हिरड्यांचं जे काही लेवल असते, हाडाची लेवल असते ती मेंटेन राहते. हे बऱ्याच पेशंटना माहिती नसतं, तर हे आम्ही तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमच्या वेबसाईट दिलेलं आहे, त्याच्यावरती पण बरेचसे पेशंटचे ट्रीटमेंटच्या आधीचे, ट्रीटमेंट नंतरचे आणखीन काही ॲनिमेटेड आम्ही व्हिडिओज पण अपलोड केलेले आहे. त्याच्यावरती तुम्ही जर व्यवस्थित बारकाईने बघशाल तर त्याच्यावरती तुम्हाला समजेल की ॲक्च्युअली दंत रोपणाचे तुम्हाला बेनिफिट्स काय आहेत. तर आमची जी काही फॅसिलिटी आहे डेंटल इम्प्लांटची, याच्यामध्ये आम्ही काही ट्रीटमेंट फायनान्स पण देत आहोत. पंचवीस लाखापर्यंत आमचं डेंटल ट्रीटमेंट फायनान्स आहेत. आमच्याकडे काही बँकिंग पार्टनर्स आहेत, त्यामुळे तुम्हाला पाच वर्षाचा ई एम आय पण करून भेटतो. तर तुम्हाला असे की दंतरोपणाचे पेशंट असेल तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये, तर तुम्ही त्यांना सांगू शकता, आमचा व्हिडिओ त्यांना शेअर करा आणि आमचे प्रेझेंटेशनचा फायदा घ्या. तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि वेबसाईट दिलेला आहे, तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही आम्हाला संपर्क करा. तर तुम्हाला असे तुमच्या आयुष्याचा आनंद घ्यायचा.
नाव सांगा.
लता धनाजी तांबे.
वय किती तुमचं?
अठ्ठ्याण्णव.
आजची तारीख काय आहे?
दहा आठ दोन हजार पंचवीस.
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपल्याला काय काम करायचं दाताचं?
दाता मला ते इम्प्लांट करायचे.
इम्प्लांट करायचे.
हां.
ठीक आहे, चालेल. तुमचं वय किती म्हटलं?
अठ्ठावन्न.
कुठे राहतात तुम्ही?
इथंच राहतो.
कुठे?
टाउनशिपमध्ये.
सिद्धिविनायक टाउनशिप, नाशिकमध्ये.
हां, हो.
ठीक.
वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये नभा नभातही चांदवा नवा नवा गारवा.
स्टॉप करू.
गवतात गाणे झुलते कधीचे, गवतात गाणे झुलते कधीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे. पाण्यावर थर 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 काजवा नवा नवा प्रिये मनात मनातही ताजवा नवा नवा गारवा.
ऑफ करू.
आकाश सारे माळून तारे आता रुपेरी झाले तवारे. आकाश सारे माळून तारे आता रुपेरी झाले तवारे. अंगभर थर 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 नाचवा नवा नवा प्रिये तुझा जसा जसा गोडवा नवा नवा गारवा.
सांगा आपलं,
लता धनाजी तांबे,
वाऱ्यावर भिर भिर भिर
तुमचं वय किती, कुठे राहता तुम्ही?
अठ्ठावन्न, सिद्धिविनायक टाउनशिप.
पारवा नवा नवा प्रिये
आज आपण दातामध्ये काय काय काम केलं?
तीन दात काढले, सात इम्प्लांट केले बिना टाकेचे.
नभात
हम्म आणि हे सांगा मला आजची तारीख सांगा काय.
चांदवा
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
आता तुम्हाला काही त्रास वाटतोय का? कुठे दुखतंय का कुठे काही?
नाही, काही नाही त्रास, काही नाही त्रास.
आ करून दाखवा थोडंसं. एक मिनिट.